आज आपण आमदार बबनराव लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर यांच्या माध्यमातून गावाला सुरक्षिततेच्या भावनेनं गावाचं संरक्षणासाठी आज आपण सोलार कॅमेरे बसवणार आहोत. गावाच्या 5 ज्या मेन एंट्री आहेत त्या ठिकाणी हे कॅमेरे आपण बसवणार आहोत. हे कॅमेरे एका ह्याच्यात 2 कॅमेरे आहेत. 2 ठिकाणची रोड कव्हर करणारा हा कॅमेरा आहे. हा पूर्णपणे सोलार युनिटवरती चालणार आहे, सोलार ऊर्जेवरती चालणारा कॅमेरा आहे. यातून आपल्याला जी काही नाईट व्हिजन आहे, रात्रीचे दृश्य देखील कॅप्चर करता येणार आहे. या सर्वांमुळं आपल्या गावचं संरक्षण होईल. काही घटना असेल, चोरी असेल, या प्रकारच्या सर्व बाबींना आळा बसणार आहे. लोणीकर साहेबाचे मी या ठिकाणी धन्यवाद म्हणतो. त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाला हे 6 कॅमेरे म्हणजे एका ह्याच्यात 2 असे 12 कॅमेरे आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. तसंच ग्रामपंचायत कार्यालय पूर्ण कॅमेऱ्यावरती आपण करत आहोत डिजिटल ग्रामपंचायत अंतर्गत. तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाड्या या सर्व शासकीय आणि निमशासकीय संस्था आपण मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत आज सोलार कॅमेरे तसंच वायर कॅमेरे बसवत आहोत. धन्यवाद.